नमस्कार, पूर्णाई किचन आणि vlogsमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर लहान मुलं असो किंवा मोठे असो, बऱ्याच जणांना गिलके म्हणजेच गलके हे भाजी आवडत नाही. पण मी आज ज्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी बनवून दाखवणार आहे त्या पद्धतीने एकदा तुम्ही ही गिलक्यांची भाजी बनवून बघा. इतकी अप्रतिम चवीची ही भाजी तयार होते. तर अगदी तुम्ही जर का 2 पोळ्या खात असाल तर अजून एक एक्स्ट्रा पोळी तुम्ही खाल. खूप छान अशी टेस्टी ही भाजी होणार आहे. मुलं देखील आवडीने खातील. तेव्हा नक्की बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून सॉरी म्हणते, कारण कालचा व्हिडिओ येऊ शकला नाही. आमच्याकडे पाऊस असल्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम होता आणि लाईटही नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकली नाही. पण आता रेग्युलर येतील. तर इथे बघा, अशा पद्धतीने मी ही कोवळी गिलके घेतलेली आहेत. अर्धा किलो ही गिलकी आहेत. तर ही आधी तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर मगच याला कापून घ्यायचं आहे. कापल्यानंतर ही भाजी धुवू नका. आधी मी स्वच्छ धुवून आता याला छान अशी बारीक चिरून घेणार आहे. अगदीच बारीक मी चिरलेली नाही, पण तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही चिरायची आहे. या पद्धतीने मी संपूर्ण गिलके हे चिरून घेतले आहेत. गिलक्यांना काही ठिकाणी गलके देखील म्हणतात. तर ही भाजी बनवण्यासाठी तेल आपल्याला जास्त लागणार आहे. तर 2 चमचे तेल मी इथे तापून घेतलं आहे. त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. छान अशी तळतळली आणि मोहरी आणि कढीपत्ता की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं देखील मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे. जिरं टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण टाकायचं आहे. तर लसूण देखील भरपूर टाकायचा आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी बारीक करून यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता हे छान असं मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला बघा यामध्ये आता सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर ते मी इथे टाकणार आहे. अगदीच म्हणजे गरम मसाला वगैरे मी वापरलेला नाही. इथे मी 1 चमचा धनेपूड टाकली आहे, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही मसाला टाकू शकतात, पण मी टाकलेला नाही. मसाला टाकल्याने याची चव थोडी वेगळी होते. आता यामध्ये कसुरी मेथी थोडी टाकून घ्यायची आहे. आता हे परतून घ्यायचं आहे आणि हे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. तर आता लाल तिखट तुम्ही आवडीनुसार टाकू शकतात. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील टाकू शकतात. तुम्हाला आवडेल तर तसं करू शकतात. दोन्ही मिरची टाकली तरी देखील छान लागते, म्हणजे हिरवी मिरचीची देखील ही भाजी छान लागते किंवा लाल मिरचीची देखील छान लागते. आता इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, त्यामुळे मी हे जास्त टाकलं आहे. तुमच्याकडचं लाल तिखट जर जास्तच तिखट असेल तर ते तुम्ही कमी टाकायचं आहे. आता हे चिरलेले म्हणजे बारीक कापून घेतलेले जे गिलके आहेत तर ते यामध्ये टाकायचे आहे आणि छान असं आपल्याला हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मसाले वगैरे आपण ज्या वेळेला तेलात टाकले त्यावेळेला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर आपली मिरची हळद वगैरे ते जळू शकतं आणि भाजीची चव कडवट लागेल मग. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, दिसायला देखील खूप छान दिसते आणि चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी. पण या पद्धतीने तुम्ही बनवली तर मुलं देखील आवडीने खातील. आता हे छान असं परतून झालेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ही असो भाजी किंवा कोणतीही फळभाजी तुम्ही बनवली तर ती शिजताना आपल्याला जास्त दिसते, पण शिजून झाल्यानंतर ती भाजी थोडी कमी होते, म्हणून मीठ तुम्ही अंदाजाने म्हणजे बेतानेच टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून फक्त 1 मिनिटभर आपल्याला हे वाफवायचं आहे. आधी याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवल्याने जास्त पाणी सुटतं. आता हे बघा, अगदी थोडं पाणी याला सुटलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी हे झाकण न ठेवता इथे शिजवून घेणार आहे 8 ते 10 मिनिट. त्याआधी थोडी कोथिंबीर टाकली आहे, बाकीची मी नंतर वरून टाकणार आहे. आता ही भाजी मी शिजवून घेणार आहे. खूप छान लागते ही भाजी. आता हे बघा, मी झाकण न ठेवता आधी 5 ते 7 मिनिट शिजवली आणि शेवटच्या मिनिटाला मी झाकण ठेवून घेतलेलं होतं आणि बघू शकतात मस्तपैकी आपली छान अशी गिलक्यांची भाजी तयार झाली आहे. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत ही अति उत्तम लागते. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, खूप छान लागते. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवायला विसरू नका. अजून कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.